सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर वकील असणाऱ्या राकेश किशोर यांनी बूट फेकल्याच्या निषेधात आज सांगलीतील महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं तीव्र निदर्शनं करण्यात आली आहेत.
राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाचा.
राकेश किशोर यांची सनद रद्द करावी आणि त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई करावी अशी मागणी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं करण्यात आली आहे.
भूषण गवई साहेबांच्यावर हल्ला करणाऱ्याचा.
संस्कृती म्हणून मनुवाद्यांचं करायचं काय?
नमस्कार. सुप्रीम कोर्टाचे सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर काल एका त्याच न्यायालयामध्ये वकिली करणाऱ्या वकिलानं बूट फेकून मारल्याची धक्कादायक घटना घडलेली होती आणि या घटनेनं संपूर्ण देशभरामध्ये वादंग माजलेला आहे. अनेक पक्ष आणि संघटनांनी याचा निषेध केलेला आहे. अनेक वकील संघटनांनी याचा निषेध केलेला आहे. वकील संघटना रस्त्यावर उतरलेल्या आहेत, त्याचबरोबर अनेक पक्ष आणि संघटनाही रस्त्यावर उतरून या गोष्टीचा निषेध करतायत. आपल्याबरोबर आता सांगलीमध्येही शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीनं या घटनेचा निषेध केलेला आहे, तीव्र शब्दात निषेध केलेला आहे. सांगलीतील महात्मा गांधीजींच्या पुतळ्यासमोर हा निषेध आता करण्यात येतोय. आपल्याबरोबर सध्या राष्ट्रवादी काँग्रेसचे सामाजिक न्याय विभागाचे जिल्हाध्यक्ष आहेत उत्तम कांबळे, आपण त्यांच्याशी बोलूया. नक्की आज काय केलं आणि कशा तऱ्हेचा निषेध व्यक्त केला?
आज राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार सांगली शहर जिल्ह्याच्या वतीनं आम्ही महात्मा गांधी यांच्या पुतळ्यासमोर सरन्यायाधीश भूषण गवई यांच्यावर सर्वोच्च न्यायालयाच्या परिसरामध्ये एका वकिलाने जो बूट फेकून बॅड हल्ला केला, या घटनेचा राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र निषेध करतो. या ठिकाणी हा जो वकील आहे हा डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या संविधानानुसार हा वकील झाला आणि त्यांनी हे जे कृत्य केलेलं आहे ते अत्यंत निंदनीय आहे. या वकिलाची सनद त्वरित रद्द करून त्यांना अटक करावी, त्यांच्यावर कडक अशी कारवाई करावी, त्यांना देशद्रोहीचा गुन्हा दाखल करावा. आणि दुसरी सगळ्यात महत्त्वाची जी गोष्ट आहे, याच्या मागे कुठले तर सूत्रधार आहेत, या वकिलाची कसून अशी चौकशी करून त्यांच्यावर कडकच्या कडक अशी कारवाई करावी. त्यांच्यावर कारवाई नाही झाल्यास राष्ट्रवादी काँग्रेस शरदचंद्र पवार पक्षाच्या वतीनं तीव्र आंदोलन करण्यात येईल अशा पद्धतीचा आम्ही इशारा देतो.
नक्कीच याबरोबर आपल्याबरोबर शीतल खाडे आहेत, जे राष्ट्रवादी काँग्रेसचे पदाधिकारी आहेत, आपण त्यांच्याशी बोलूया. हा जो हल्ला होतोय झालेला आहे, या हल्ल्यापाठीमागे राजकीय बळ असल्याशिवाय होणार नाही, तसं काही वाटतं का तुम्हाला राजकीय बळ?
अगदी बरोबर आहे. भारतीय संविधानाचे सन्मान या देशामध्ये झाला पाहिजे. परंतु आपण पाहतोय की दिल्लीमध्ये यापूर्वी भारतीय संविधानाची प्रत जाळली होती आणि हा दुसरा जो हल्ला केलेला आहे तो अत्यंत निंदनीय असा आहे. त्या हल्ल्याचा मी तीव्र शब्दामध्ये निषेध व्यक्त करतो आणि याच्या मागे निश्चितच फार मोठी शक्ती असणार आहे.
कारण आता भूषण गवईंनी असं म्हटलंय की त्यांना सोडून द्या, त्यांच्यावर कुठलीही कारवाई करू नये असे भूषण गवई यांची मागणी आहे. परंतु म्हातारी मेल्याचं दुःख नाही, पण काळ इथून पुढे सोकावतो असं वाटतंय का तुम्हाला? काळ सोकावेल जर त्यांना सोडून दिलं तर कारवाई?
अगदी बरोबर आहे, तुम्ही जे म्हटलं ते अगदी बरोबर आहे. कारण सुप्रीम कोर्टाच्या सरन्यायाधीशांच्या वर त्यांनी बूट फेकलेला आहे. ही काय साधारण गोष्ट नाही आहे. अत्यंत निंदनीय अशी गोष्ट त्यांनी केलेली आहे आणि त्यांना शिक्षा झाली पाहिजे होती असं माझं वैयक्तिक मत आहे आणि पक्षाचं सुद्धा. आणि जर शिक्षा झाली नाही तर ह्याच्या पुढची स्टेज ते घेतील, आणखी सुद्धा काही गोष्टी घटना या भारतामध्ये घडू शकतील. त्यांना निश्चितच शिक्षा झाली पाहिजे.
असा कोणता इशारा पक्षाच्या वतीने राहील की काय कारवाई झाली पाहिजे? आता त्यांनी सनद त्यांची रद्द झाली पाहिजे अशी मागणी तुमच्या पक्षाकडून होते, त्याशिवाय आणखी काय इशारा राहील तुमचा?
काय झालेलं आहे, ज्यांनी हा बूट फेकलेला आहे त्यांच्या आपण बघतो की त्या माणसाला हिरो बनवण्याचे चालू आहे सध्या सध्या. आणि दोन इलेक्ट्रॉनिक मीडियावर त्याच्या मुलाखती पण सुरू आहेत सध्या. आणि तो जे वक्तव्य करत आहे तो अतिशय विघातक वक्तव्य करत आहे. तर त्याच्यावर ते बंदी आणावी आणि निश्चितच त्याची सनद काढून घ्यावी आणि त्याच्यावर कायदेशीर रित्या कारवाई व्हावी असं पक्षाचं मत आहे.
काय आता नेटकऱ्यांनी जे असे काही प्रतिक्रिया टाकलेल्या आहेत की हा हल्ला फक्त कोर्टातच होता, परंतु त्यांच्यावर बाहेरही म्हणजे समाजात वावरत असतानाही अशा तऱ्हेचे हल्ले होतील अशा तऱ्हेचा इशारा पण काही लोकांनी दिलेला आहे.
कसं आहे, जरी इशारा दिला असेल तर सरन्यायाधीश आहेत, त्यांना प्रचंड सुरक्षा असते, असं काय होणार नाही. पण असं झालं नाही पाहिजे, कारण ह्यांना जर शिक्षा झाली असती तर ते जे तुम्ही जे म्हणताय ते बोलण्याचं कोणी धाडस केलं नसतं. म्हणून निश्चितच राष्ट्रवादी शरदचंद्र पवार पक्षातर्फे आम्ही मागणी करतो की या माणसावर कठोरात कठोर कारवाई झाली पाहिजे आणि या घटनेचा मी तीव्र शब्दात निषेध व्यक्त करतो.
नक्कीच हे जे वकील आहेत त्यांच्यावर कठोरातील कठोर कारवाई झाली पाहिजे, त्याचबरोबर त्यांची वकिलीची सनद जी आहे ती सनद काढून घेतलेली पाहिजे अशा तऱ्हेची मागणी शरदचंद्र पवार राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या वतीने करण्यात येते. मोहन राजमाने, NavaRashtra news, Sangli.